2025 मध्ये भारतात महाप्रलय येणार असा इशारा कुणा ज्योतिषी, साधू संतांना नाही, तर खोल समुद्रात राहणाऱ्या oarfish नावाच्या एका दुर्मिळ माशाने दिलाय. हा मासा समुद्राच्या वर आला तर काहीतरी भयंकर अघटित घडणार असतं असं म्हटलं जातं. जपानी पौराणिक कथांनुसार ओअरफिशला समुद्राच्या देवांचं दूत मानलं जातं. तेव्हा ते नैसर्गिक आपत्ती जसं की भूकंप, सुनामी यांची पूर्वसूचना समजली जाते. म्हणूनच ओअरफिशचं वर येणं हे फक्त जैविक घटना नसून संकेतांचा भाग मानला जातो. तामिळनाडूमधील मासेमारांच्या जाळ्यात नुकताच oarfish अडकला आणि त्यामुळे पुन्हा एकदा खळबळ माजली आणि ही बातमी सगळीकडे प्रचंड व्हायरल होते. पण मंडळी, खरंच या बातमीत काही तथ्य आहे का? खरंच महाप्रलय येणार का? सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, ज्या माशाने प्रलयाची चिंता वाढवली आहे त्या माशाचं नाव आहे doomsday fish. शिवाय त्याला oarfish म्हणूनही ओळखतात, तर शास्त्रीय भाषेत रेगेलेकस ग्लेसने या नावाने तो ओळखला जातो. हा मासा जगातील सर्वात लांब हाडांचा मासा मानला जातो. त्याची लांबी तब्बल 36 फूट इतकी असते. हा महाकाय मासा मेसोपेलेजिक झोन नावाच्या खोल समुद्राच्या भागात राहतो. ही खोली समुद्राच्या पृष्ठभागापासून सुमारे 660 ते 3300 फूट इतकी खाली असते. समुद्राच्या या भागात प्रकाश खूप कमी असतो आणि तापमानही खूप थंड असतं. oarfish खोल समुद्रात राहणारा असल्याने सहजपणे दिसत नाही, पण फक्त आजारी असताना किंवा मरणाच्या जवळ असताना वर पृष्ठभागावर येतो आणि किनाऱ्याजवळ आढळतो. त्याचं शरीर सापासारखं लांबट असतं आणि त्याच्या चकाकणाऱ्या चंदेरी त्वचेमुळे तो आणखीनच वेगळा दिसतो. त्याच्या संपूर्ण शरीरावर लहान पंख असतात, ज्यामुळे तो थोडा भेसूर वाटतो. अशा विचित्र आणि दुर्मिळ दिसणाऱ्या माशामुळेच अनेक लोक त्याचा संबंध नैसर्गिक आपत्तींसोबत जोडतात. शिवाय जपानी लोककथांमध्ये ओअरफिशला रुयुगु नो सुकायू असं म्हटलं जातं. त्याचा अर्थ होतो समुद्रातील देवदूत. जपानसह अनेक ठिकाणी अशी मान्यता आहे की हा मासा समुद्राच्या खोल भागात राहणाऱ्या देवांकडून येणारा संदेश घेऊन वर येतो. इतिहासातही असे अनेक प्रसंग आहेत की oarfish दिसल्यानंतर लगेच भूकंप किंवा सुनामी सारख्या मोठ्या आपत्ती घडल्या. फक्त जपानच नव्हे तर पॅसिफिक महासागराच्या किनाऱ्यावर राहणाऱ्या अनेक आशियाई समुदायांमध्येही हा समज आहे की ओअरफिशचं दर्शन म्हणजेच दुर्दैव, मृत्यू किंवा नैसर्गिक संकटांचे संकेत. म्हणूनच या माशाचं अचानक वर येणं म्हणजेच काहीतरी अघटित घडणारं असं आजही अनेक लोक मनोमन मानतात. 2010 मध्ये जपानच्या किनाऱ्यावर अनेक मृत oarfish सापडले होते. त्यानंतर काही महिन्यातच मार्च 2011 मध्ये विनाशकारी तोहोकू भूकंप आणि सुनामी आली, ज्यात 15,000हून अधिक लोकांचा जीव गेला. त्यावेळी अनेकांनी हा मासा आणि भूकंप यांचा संबंध असल्याचा दावा केला होता. मात्र शास्त्रज्ञांनी हा दोन्ही घटनांमधील थेट संबंध फेटाळून लावलाय. त्यांच्या मते oarfish वर येणं ही एक जैविक घटना असून त्याचा नैसर्गिक आपत्तीशी काहीही संबंध नाही. पण मंडळी, गेल्या 10 वर्षात oarfish दिसण्याच्या घटना वाढल्या आहेत आणि यामागे अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. काही तज्ज्ञांच्या मते हवामानातील बदल, समुद्रातील तापमान वाढ किंवा प्रदूषणामुळे हे मासे त्यांच्या नैसर्गिक अधिवासातून वर येत असावेत.
तसेच सध्या सोशल मीडियाचा वापर वाढल्यामुळे आणि समुद्राशी संबंधित अधिकाधिक व्हिडिओ, फोटो चित्रित आणि शेअर केले जात असल्यामुळे oarfish दिसल्याच्या घटना जास्त प्रमाणात समोर येत असाव्यात असंही मानलं जातं. अलीकडील काही ओअरफिशच्या घटनांवर नजर टाकली तर 2022 मध्ये तैवानजवळील 13 फूट लांबीचा oarfish आढळल्यामुळे अफवा आणि चिंता पसरल्या होत्या. त्यानंतर 2023 मध्ये फिलिपिन्सच्या लुझोन भागात 6.1 रिश्टर स्केलचा भूकंप होण्याच्या काही दिवस आधी एक oarfish दिसला होता. त्यानंतर 2025 मध्ये मेक्सिकोच्या बाजा कॅलिफोर्निया किनाऱ्यावर एका जिवंत ओअरफिशचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पण मंडळी, खरंच ओअरफिशचं दिसणं म्हणजे भूकंपाचे संकेत असू शकतात का? वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर यामध्ये कोणताही स्पष्ट संबंध आढळून आलेला नाही. 2019 मध्ये Bulletin of the Seismological Society of अमेरिकामध्ये प्रसिद्ध झालेल्या एका संशोधनात वैज्ञानिकांनी ओअरफिशच्या अनेक घटनांचा अभ्यास केला. त्यात भूकंप आणि ओअरफिशच्या दर्शनामध्ये कोणताही ठोस संबंध सापडलेला नाही असं त्यांनी स्पष्टपणे नमूद केलंय. म्हणून शास्त्रज्ञांच्या मते हे सगळं योगायोग असण्याची शक्यता अधिक आहे. पण लोककथांमुळे आणि भीतीच्या भावनेमुळे या गोष्टींकडे आपत्तीच्या इशाऱ्यासारखं पाहिलं जातं. मग oarfish किनाऱ्यावर दिसण्यामागे नेमकं कारण काय असू शकतं, हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे आणि त्याची काही शक्य कारणं वैज्ञानिक दृष्टिकोनातून समोर आली आहेत. oarfish एखाद्या गंभीर दुखापतीमुळे किंवा आजारी असल्यामुळे आपल्या खोल समुद्रातून वर येतो. अशा वेळी त्याला पोहताच येत नाही आणि तो पृष्ठभागाजवळ किंवा किनाऱ्याशी सापडतो. किंवा सध्या समुद्रात पाण्याखाली ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढले, म्हणजे जहाज, सोनार सिस्टम्स वगैरे. त्यामुळे oarfish सारख्या संवेदनशील जीवांची दिशा चुकते आणि ते वर येतात. त्यानंतर समुद्राचं तापमान वाढणं, हवामान बदल आणि खोल समुद्रातील प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात बदल होतो, त्यामुळे त्यांना वर यावं लागतं. तर मंडळी, doomsday fish म्हणून ओळखल्या जाणाऱ्या oarfish बद्दलच्या या रहस्यमय कहाण्या, लोककथा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन सगळंच आपण बघितलं. हा मासा खरंच नैसर्गिक आपत्तीचा संकेत देतो का, की हे सगळं फक्त योगायोग आहे, यावर अजूनही चर्चा सुरू आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, निसर्गाच्या अशा दुर्मिळ हालचालींकडे दुर्लक्ष करणं आपल्याला परवडणार नाही. पृथ्वी आणि समुद्र बदलतात आणि त्या बदलांचे संकेत आपल्या आजूबाजूला दिसू लागलेत. त्यामुळे या घटनांकडे भीतीने नाही तर सजगतेने पाहणं गरजेचं आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी रहस्यमय गोष्टींसाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.